नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. संत तुकाराम हे इसवी सनाच्या सतराव्या शतकातील एक महान वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म देहू या गावात वसंत पंचमीला झाला. पंढरपूरचा विठोबा हे तुकारामांचे आराध्य दैवत होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. जगद्गुरु तुकाराम हे लोककवी होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा प्रकारचे अभंग संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा व मानव मुक्तीचा सुगम मार्ग दाखवला. वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनी निर्माण केली. सतराव्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत म्हणून तुकाराम महाराजांचा उल्लेख केला जातो. तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दांमध्ये प्रहार करणारे संत होते. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या काळात अनागोंदी निर्माण झाली होती. अशा काळात संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. तुकाराम महाराज हे साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होते. वेदांत तुकोबांच्या अभंगवाणीतून सामान्य जनांपर्यंत प्रवाहित झाला. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामांचाच, एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकारामांची भावकविता म्हणजे अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. वारकरी, ईश्वर भक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करतात. त्यांचे अभंग खेड्यातील अशिक्षित लोकांच्याही नित्य पाठात आहेत. महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने ते स्थिरावलेले आहेत. त्यांच्या अभंगात परातत्वाचा स्पर्श आहे. मंत्रांचे पावित्र्य शब्द कळते पाझरते. त्यांची प्रत्यक्ष अनुभूती त्यांच्या भावकाव्यात आहे. त्यांच्या काव्यातील गोडवा व भाषेची रसाळता अतुलनीय आहे. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग लेखनाबरोबरच गवळणीही रचल्या आहेत. संत तुकारामांच्या अभंगांचा अनेकांनी अनेक अंगांनी अभ्यास करून त्यांचे सौंदर्य उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. महाराजांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यांच्या मुखांमध्ये कायम आहे. गाथा बुडवली म्हणणाऱ्यांना जनसामान्यांच्या तोंडून मुखोद्गत अभंग ऐकून गाथा जिवंत असल्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोंचा जनसमुदाय गाथेतील अभंग म्हणू लागले. यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की आपले अभंग, आपली गाथा बुडालेली नाही.
तर ती जनसामान्यांच्या मुखांमध्ये अखंड जिवंत आहे. आपल्या कार्याची ही खरी यथोचित पावती आहे. खऱ्या अर्थाने संत तुकाराम हे या काळातील लोकसंत होते. बहुजन समाजाला जागृत करून देवधर्म या संबंधी मते त्या लोकांना पटवून देण्यामध्ये ते यशस्वी ठरले. देवधर्मातील अनागोंदी त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. समाज मनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवा धर्म, नवी भाषा देण्याचं काम संत तुकारामांनी केले. संत तुकारामांचे धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शक ठरलेले आहे. त्यांचे अभंग मानवी जीवनाला उपकारक ठरले आहेत. लौकिक अर्थाने संत तुकाराम हे अठराव्या पिढीतील नायक होते. नामदेवांनी रचलेल्या भक्ती चळवळीला खऱ्या अर्थाने कळसास नेण्याचे काम हे संत तुकाराम महाराजांनी केले आहे. यशवंत दिनकर पेंढारकर हे महाराष्ट्रातील एक मराठी कवी होते. त्यांनी यशवंत या टोपण नावाने कविता लिहिल्या. पेंढारकर यांचा जन्म नऊ मार्च अठराशे नव्याण्णव रोजी सातारा जिल्ह्यातील तारळे गावात झाला. सांगलीच्या सिटी हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण करण्यापूर्वी त्यांनी आर्थिक परिस्थितीमुळे ते सोडले. स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते पुण्यात कारकुनी नोकरी करण्यासाठी गेले. काम करत असताना पेंढारकरांनी मराठी साहित्याचे मोठ्या प्रमाणामध्ये वाचन केले आणि वाचनाची, विशेषतः कविता आणि स्वतःच्या कविता लिहिण्याची आवड निर्माण केली. एकोणीसशे एकवीस मध्ये बडोद्यामध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनात पेंढारकर यांची भेट माधव जुलियन आणि श्रीधर रानडे यांच्याशी झाली आणि तिघांमध्ये समान साहित्यिक आवडींवर आधारित मैत्री निर्माण झाली. ते तिघेही पुण्यात राहत होते आणि साहित्यिक चर्चांसाठी वारंवार भेटू लागले होते. लवकरच गजानन त्र्यंबक माडखोलकर, शंकर कानेटकर आणि डी एल गोखले बैठकांमध्ये सामील झाले आणि या गटाने अखेर स्वतःची ओळख रविकिरण मंडळ म्हणून करून दिली. रविकिरण मंडळाने सुमारे एकोणीसशे बावीस ते पस्तीस दरम्यान सदस्य कवींच्या सार्वजनिक कविता वाचनाद्वारे महाराष्ट्रात मराठी कविता लोकप्रिय केली. पेंढारकरांचा आवाज मधुर होता आणि त्यांचे गायन अतिशय प्रभावीपणे सादर करण्याची प्रतिभाही त्यांच्यात होती. एकोणीसशे चाळीस मध्ये बडोदा संस्थानाचे महाराजा प्रताप सिंग गायकवाड यांनी पेंढारकर यांना राजकवी, राज्यकवी असे नाव देऊन त्यांचा सन्मान केला. पद्मभूषण या नागरी सन्मानाचे मानकरी पेंढारकर यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये मुंबईत झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले. ustad zakir hussain हे एक भारतीय तबलावादक, संगीत दिग्दर्शक आणि ताल वाद्यवादक होते. हुसेन हे तबलावादक उस्ताद अल्ला रखा यांचे सर्वात मोठे पुत्र होते. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार आणि दोन हजार दोन साली पद्मभूषण पुरस्कार राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते मिळाला.
त्यांना एकोणीसशे नव्वद साली संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. zakir hussain यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे एक्कावन्न रोजी मुंबई येथे राहणाऱ्या पंजाबी कुटुंबात झाला. हुसेन यांची आई बावी बेगम आणि वडील सुप्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्ला रखा हे होते. त्यांच्या कुटुंबाचे आडनाव कुरेशी असले तरीही जाकीर यांना हुसेन हे आडनाव देण्यात आले. हुसेन यांनी माहीम येथील सेंट मायकल्स हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण घेतले आणि थोड्या काळासाठी त्यांनी सेंट झेवियर्स कॉलेज मुंबई येथील शिक्षण घेतले. त्यांच्या वडिलांनी हुसेन यांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासून पखवाज वाजवायला सुरुवात केली. अल्ला रखा हे पंजाबमधील तबला वादनाच्या परंपरेतील होते. हुसेन यांनी वयाच्या सातव्या वर्षी पहिली मैफिल सादर केली. त्यांनी वयाच्या अकराव्या वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तबला वादन करायला सुरुवात केली. ते एकोणीसशे सत्तर साली सतारवादक पंडित रविशंकर यांना तबल्याची साथ करण्यासाठी अमेरिकेला गेले. जाकीर यांना लहानपणापासूनच भारतीय शास्त्रीय संगीतातील सुप्रसिद्ध कलाकारांसोबत साथ संगत करायला सुरुवात केली होती. त्यांनी पंडित रविशंकर, उस्ताद विलायत खान, उस्ताद अली अकबर खान, पंडित हरिप्रसाद चौरसिया, पंडित शिवकुमार शर्मा, पंडित व्ही जे जोग, पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराज आणि अशा अनेक गायक आणि वादकांना हुसेन यांनी तबल्याची साथ केली. हुसेन यांचे वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सॅन फ्रान्सिस्को कॅलिफोर्निया येथे इडिओपॅथिक पल्मोनरी फायब्रोसिसमुळे निधन झाले. हा एक श्वसन प्रणालीचा दुर्मिळ आजार आहे, ज्यात फुफ्फुसातील अति कडक आणि घट्ट होतात. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. नामदेवांपासून तुकोबारायांपर्यंत एकेका थोर संताने प्रचंड असे साहित्य निर्माण करून ठेवले आहे. भागवत संप्रदायाच्या या तत्वज्ञानाची उकल करण्याची जिज्ञासा सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा गावात एकोणीसशे तीस मध्ये जन्मलेल्या युसुफ खान यांच्या मनात निर्माण झाली. सुरुवातीला सोलापूरच्या दयानंद महाविद्यालयात अध्यापनाचे कार्य करणाऱ्या डॉक्टर पठाण यांची कारकीर्द खरी बहरली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागात. सत्तरीच्या दशकात या विभागाचे नेतृत्व करताना डॉक्टर पठाण यांनी मराठवाड्यातील पाच हजार हस्तलिखित पोथ्यांचा संग्रह केला. ही पोथी शाळा आज विद्यापीठाच्या ग्रंथालयाचं वैभव आहे. संत साहित्य, शिलालेख यांच्या अभ्यासाबरोबरच लघुकथा, ललित लेख, व्यक्तिचित्रे हे वाङ्मय प्रकार त्यांनी लीलया हाताळले आहेत. मराठवाड्यातील मराठी शिलालेख या ग्रंथात त्यांनी एकशे वीस शिलालेखांचं संपादन केले आहे. या व्यतिरिक्त साहित्य संस्कृती मंडळाने प्रसिद्ध केलेला फारसी मराठी अनुबंध, सुफी संतांचे मराठी साहित्य, राज्य मराठी भाषा विकास संस्थेने प्रकाशित केलेला मराठीतील पहिला मराठी फारसी व्युत्पन्न कोश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने प्रकाशित केलेला मराठी बखरीतील फारसीचं स्वरूप या ग्रंथांचा समावेश आहे. भाषा विज्ञान व सांस्कृतिक अध्ययन आणि संशोधन क्षेत्रातही डॉक्टर पठाण यांनी मोठे कार्य केले आहे.
फारसी मराठी अनुबंध हा त्यांच्या लिखाणाचा विशेष राहिलेला आहे. जितराव हा कथासंग्रह, अजून आठवतं हा ललित लेख संग्रह, अल्बेरुनीचा भारत हा अनुवाद, नागेश संप्रदायावर संशोधनपर लेखन, भाऊसाहेबांची बखर, मराठवाड्यातली माणसं, मराठवाड्यातील लोककथा, मराठवाड्यातील शिलालेख, मराठी संतो की हिंदी वाणी, महानुभाव साहित्य संशोधन खंड एक, लीळाचरित्र एकांक, लीळाचरित्र दृष्टांत पाठ, लीळाचरित्र स्मृतिस्थळ अशी मोठी ग्रंथ संपदा आहे. डॉक्टर पठाण यांना त्यांच्या तत्वविज्ञान विषयक कार्यासाठी डिलीट या पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेल्या सोळाव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद, एकोणीसशे नव्वद ला पुणे येथे झालेल्या त्रेसष्टव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवले. डॉक्टर पठाण यांना महाराष्ट्र सरकारचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार, आचार्य अत्रे पुरस्कार याबरोबरच अनेक मान सन्मान मिळाले. दोन हजार सात मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री या किताबाने गौरविले आहे.